नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र येत असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकर यांना एकत्र यावे लागेल, अशी प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले आहे. त्या दरम्यान पत्रकारांशी संवाद साधत जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार असतील तर अजित पवार शरद पवार एकत्र येणार असतील तर मला देखील प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत यावं लागेल, असं वक्तव्य रामदास आठवले यांनी केलं. भारत पाकिस्तानमध्ये जे युद्धविराम झाला आहे त्यामध्ये आम्हाला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी नको आहे. भारत आपली निर्णय घेण्यास सक्षम आहे. पाकिस्तानने आपली हार मानली आहे. आता पाकिस्तानने आमचा पाकव्याप्त काश्मीर आम्हाला वापस दिला पाहिजे. जर असं झालं नाही तर मला असं वाटतं की पाकिस्तान देखील ताब्यात घेतला पाहिजे. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचा जो निधी वळवला आहे हे अत्यंत चुकीचं आहे. सामाजिक न्याय विभागाच्या उन्नतीसाठी हा विभाग सरकारने स्थापन केलेला आहे, त्यामुळे त्यांचा निधी इतर ठिकाणी वळवणं हे चुकीचं आहे, अशी खंत देखील रामदास आठवले यांनी व्यक्त केली.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर मला एकत्र यावं लागेल. त्यामुळं हे सगळे जर एकत्र अजितदादा आणि पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येत असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकरांच्या सोबत मला एकत्र यावं लागेल. पण ठीक आहे, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार नाही आणि जरी ते एकत्र आले तरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल. त्यामुळे त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी यावं अशी माझी त्यांना सूचना आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार नाही.
छत्रपती शंभूराजे जन्मोत्सव सर्वपक्षीय नागरी जयंती उत्सव समितीच्या वतीने जल्लोषात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती संभाजी महाराज उद्यान परिसरात भरलेल्या शस्त्र प्रदर्शनाला माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भेट दिली आहे.
आकर्षक विद्युत रोषणाई, नयनरम्य आतषबाजी, हाती भगवे झेंडे घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित पोवाडे डीजेच्या तालावर थिरकणाऱ्या तरुणाईने शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे यांची जयंती जल्लोषात साजरी केली. सर्वपक्षीय नागरी जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या 368व्या जयंतीनिमित्त स्मारक परिसरात शिवकालीन शस्त्राचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि समितीचे स्वागताध्यक्ष घनश्यामदास गोयल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाची पाहणी करून माहिती जाणून घेतली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पहार घालून समितीच्या वतीने स्वागत करण्यात आलं. आयोजित या कार्यक्रमाचं प्रास्ताविक समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन राऊत यांनी केलं, तर किरण शिरसाट यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करीत शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या आणि आयोजित कार्यक्रमानिमित्ताने शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल, समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन राऊत, माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर, राजेश राऊत, विष्णू पाचफुले, अभिमन्यू खोतकर, अक्षय गोरंट्याल, अरविंद देशमुख, अशोक पडूळ, संजय देठे, समितीचे संयोजक करण जाधव, समितीचे कोषाध्यक्ष प्रशांत खरात, सचिव मंगेश मोरे, सागर पाटील, कपिल खरात, छत्रपती फाउंडेशनचे सुनील रत्नपारखे, अमरदीप शिंदे, किरण शिरसाट, ऋतुराज कदम, आकाश जगताप आदींसह शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आयोजित या कार्यक्रमानिमित्ताने चिमुकली तेजश्री वाघमारे या बालिकेने छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित पोवाडा सादर केला.
काय सांगाल, आज शस्त्र प्रदर्शन आहे.
आज संभाजी महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने आजचे जे पदाधिकारी अर्जुन राऊत असेल, नानू कांबळे असेल, करण जाधव असेल आणि त्यांची टीमने आज शिवकालीन शस्त्राचं एक प्रदर्शन त्यांनी आयोजित केलं आहे. त्याचं उद्घाटन मी केलेलं आहे. आणि निश्चित आज जे आम्ही बघतोय, आतापर्यंत आम्हाला असं वाटत होतं की ढाल जे असतात ते ढाल स्टीलचे असेल, पण आता आम्हाला जे माहीत पडलं की ते चमड्याचे असतात, म्हणजे गेंड्याच्या चमड्याचं किंवा त्याचा वापर म्हणजे शस्त्राने मारले तर त्याला उलटा जे मारणार त्याच्या अंगावर ते तलवार जाईल. अशी अनेक नवीन नवीन गोष्ट आम्हाला माहीत पडतोय. आणि कटियार काय असतात आणि हे काय असतात ते नवीन बघायला आम्हाला बघितलं. त्याबद्दल मी समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या वर्षी यापेक्षा चांगला करा अशी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोपर्यंत पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत पाकिस्तानकडून दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन दिले जाईल. त्यामुळे पाकव्याप्त काश्मीरवर भारताचा ताबा असला पाहिजे अशी आमची भूमिका असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आज जालन्यात दिली आहे. बघूयात.
मध्यस्थीच्या बाबतीत, युद्धाच्या बाबतीत अमेरिकेची मध्यस्थी काही तुम्हाला आवडलेली नाही किंवा इव्हन काही भारतीयांचं सुद्धा तसंच म्हणणं आहे.
मला असं वाटतं की पाकिस्तान हा जो देश आहे आतंकवाद्यांना प्रोत्साहन देणारा देश आहे.
अनेक वेळेला आतंकवाद्यांचे हल्ले आपल्या भारतामध्ये झालेले आहेत आणि त्याला पाकिस्तानचं सरकार, पाकिस्तानची आर्मी जबाबदार आहे. त्यामुळे माननीय नरेंद्र मोदी यांनी भूमिका घेतलेली आहे की आता कॉम्प्रोमाइज नाही आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ते एका मोठ्या देशाचे अध्यक्ष आहेत. नरेंद्र मोदी साहेबांबरोबर त्यांचे अत्यंत संबंध चांगले आहेत. भारत आणि अमेरिकेमध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. पण पाकिस्तान आणि भारताच्या या जो सध्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये भारताची भूमिका ही आहे की पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये मिळालंच पाहिजे. पाक व्याप्त काश्मीर जर पाकिस्तानकडे राहिलं तर पुन्हा अशाच पद्धतीचे आतंकवादी हल्ले होत राहणार आहे. टुरिस्टवरती पहलगावमध्ये हल्ला झाला, त्यामुळं भारताने मागणी केलेली आहे की पाकने पाक व्याप्त काश्मीरचा जो आपला जो ताबा आहे तो सोडावा आणि पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये आलंच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. मी अनेक वेळेला राज्यसभेमध्ये, पूर्वी लोकसभेमध्ये सुद्धा अनेक वेळेला मागणी केलेली होती की पाक व्याप्त काश्मीर आम्हाला त्याने दिलं पाहिजे. जर त्यांनी दिलं नाही तर पाक व्याप्त काश्मीरसाठी युद्ध केलं पाहिजे आणि पाक व्याप्त काश्मीर आपल्या ताब्यामध्ये घेतला पाहिजे आणि एवढंच नव्हे, जर वेळ आली तर पाकिस्तानला ताब्यात घेतलं पाहिजे. ही भूमिका मी अनेक वेळेला मांडलेली आहे. पाकिस्तान आम्ही काही देऊ इच्छित नाही, परंतु पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये दिलंच पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प किंवा आणि कुणाची जी मध्यस्थी आहे ती आम्हाला यामध्ये नको आहे. डायरेक्ट भारत पाकिस्तान बरोबर चर्चा करायला तयार आहे. जर आतंकवादी ऍक्टिव्हिटी थांबल्या आणि जर पाक व्याप्त काश्मीर आम्हाला सोपवला तर मला वाटतं की युद्धाची आवश्यकता अजिबात नाही. त्यामुळं आमची भूमिका हीच आहे की आम्हाला पाक व्याप्त काश्मीर मिळाला पाहिजे, आतंकवादी ऍक्टिव्हिटी थांबल्या पाहिजेत आणि इनोसंट लोकांचे बळी घेण्याचा जो प्रयत्न पाकिस्तानचा आहे तो थांबला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
ते युद्धविराम योग्य आहे का? म्हणजे असं एवढं सगळं आपल्या 27 लोक बळी गेलाय.
युद्ध विराम जे आहे तो युद्ध विराम जो आहे तो ती भूमिका जी आहे ती आपण घेतलेली आहे. सध्या तरी पाकिस्तानकडून विनंती करण्यात आली, पाकिस्तानने आपली हार मान्य केली आणि नरेंद्र मोदीजी अत्यंत स्ट्रॉंग नेते आहेत. आमची आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे, आमचा एअरफोर्स अत्यंत स्ट्रॉंग आहे, नेव्ही अत्यंत स्ट्रॉंग आहे, आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे, हे त्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यांनी आमच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे हल्ले आपण उघडून लावलेले आहेत आणि आम्ही मात्र पाकिस्तान जे आतंकवादी अड्डे होते ते सर्व उद्ध्वस्त केलेले आहे. त्यामुळं युद्ध जे आहे ते सध्या तरी आपण थांबवलेलं आहे. चर्चेतून काय मार्ग निघत असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि नरेंद्र मोदी यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे. सध्या तरी युद्ध विराम आहे.
साहेब, शरद पवार हे युतीसाठी फायद्याचे ठरू शकतात का साहेब? गेल्या काही दिवसापासून चर्चा चालू आहे, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतात.
मला वाटतं की शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र होते, एकत्र आज आहेत. फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की एनडीए सोबत किंवा महायुती सोबत जायला हरकत नाही अशी अजितदादांची भूमिका होती. आणि अजितदादांचं म्हणणं हेच होतं की पवार साहेबांना तुम्हाला शिवसेना सुद्धा चालते, बीजेपी का चालत नाही. त्यामुळे जर पवार साहेब जर कदाचित आमच्यासोबत आले असते, मी अनेक वेळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात, देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत, ते आपण पाहिलेलं आहे 10-11 वर्षामध्ये देशामध्ये डेव्हलपमेंट. आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्यासोबत आला, नरेंद्र मोदीच्या खांद्याला खांदा लावून या देशाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असते तर कदाचित शरद पवार साहेब या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. सुरुवातीला ते आमच्यासोबत आणि आता वेळ की गेलेली नाही आहे. अजूनही जर पवार साहेब, शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येऊन तर त्यांचा मला महायुतीला महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळत असेल, देशामध्ये इंडियाला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे.
जालना जिल्ह्यात ॲग्रीस्टॉक योजनेची अंमलबजावणी होत असून जवळपास 3 लाख शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली आहे. या योजनेमुळे बोगस अनुदान वाटपावर टाच येणार असून घोटाळे होणार नसल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना बंधनकारक करण्यात आलेल्या ॲग्रीस्टॅक योजनेची जालना जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यात येत असून आतापर्यंत जिल्ह्यातल्या 2,96,505 शेतकऱ्यांनी फार्मर ID मिळवण्यासाठी नोंदणी केली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेत जमीन आहे त्यांना हे कार्ड मिळणार असून जवळच्या CSC केंद्रावर अर्ज करावेत असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान या योजनेमुळे बोगस लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदान वाटपावर टाच येणार असून घोटाळे होणार नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने जालन्यात शिवकालीन ऐतिहासिक वस्तू शस्त्र प्रदर्शनाला जालनेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
जालन्यात शिवकालीन ऐतिहासिक वस्तू त्याचबरोबर शस्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी जालनाकरांची गर्दी दिसून येते. बदलापूर जिल्हा ठाणे येथील सुप्रसिद्ध अभ्यासक सुनील कदम यांनी 2 दिवसासाठी भरवण्यात आलेल्या शस्त्र प्रदर्शनाला जालनेकरांची गर्दी दिसून येते. या शस्त्र प्रदर्शनात जुन्या काळातील चलनी नाणी, मोडी लिपीतील पत्रे, ढाल शस्त्रे, वाघनखे, दानपट्टे, दुर्मिळ आणि प्राचीन असलेली सर्व शस्त्र पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी दिसून येते. या 2 दिवसीय शस्त्र प्रदर्शनास जालनेकरांनी अवश्य भेट द्यावी असं आवाहन समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे त्याचबरोबर इतिहासकालीन सुप्रसिद्ध अभ्यासक सुनील कदम यांनी MCN न्यूजच्या माध्यमातून केलंय.
जे काय प्रदर्शन भरले, कसा रिस्पॉन्स वगैरे मिळालाय?
छत्रपती संभाजी महाराज राजे यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्वपक्षीय समिती उत्सव समितीच्या वतीने आज आम्ही शहरातील छत्रपती संभाजी महाराज स्मारक मोतीबाग या ठिकाणी शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन केलं होतं आणि या शस्त्र प्रदर्शनाला जालना जिल्ह्यामधल्या सर्व नागरिकांनी, सर्व छोट्या छोट्या मुलांनी, सर्व विद्यार्थी असतील व सर्व युवक असतील, यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. आणि या ठिकाणी म्युझियम आम्ही ह्या मुंबईवरून हे म्युझियम आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. आणि यामध्ये आमचे कार्याध्यक्ष असतील, राऊतसाहेब असतील, आमचे जाधव साहेब असतील, आमचे शिरसाट साहेब असतील, आमचे प्रदीप भाऊ असतील, यांनी सगळ्यांनी आम्ही या ठिकाणी याचं आयोजन केलं होतं आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी भेटला. आणि सर्व जालनेकरांना विनंती आहे, सर्व शहरवासीयांना विनंती आहे की या म्युझियम बघण्यासाठी, या शस्त्र प्रदर्शन देखावा बघण्यासाठी सर्वांनी इथे उपस्थित राहावे अशी विनंती. जय श्री
भरवलंय, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी सुनील दत्ताराम कदम आणि शिवकालीन शस्त्रांचा संग्रह म्हणजे त्याचं फिरतं संग्रहालय जालना या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने उत्सव समिती जो कार्यक्रम ठेवला त्या निमित्ताने हे प्रदर्शन इथे आयोजित केलेलं आहे. सदरू प्रदर्शनामध्ये इतिहासाचे साक्षीदार असलेली प्रत्यक्ष शस्त्र आम्ही ठेवलेली आहेत. या शस्त्रांमध्ये अनेक प्रकारच्या तलवारी, मराठा धोप ज्याला म्हणतात, सरळ पात्याच्या तलवारी, म्हणजे शिवाजी महाराजांच्या तलवारी ज्या पद्धतीच्या आहेत त्या तलवारी आणि वक्रपाताच्या आणि त्याच्यामध्ये अनेक तलवारींच्या जाती, अशा तलवारी आपल्याला इथे पाहायला मिळतील. अनेक प्रकारच्या ढाली आहेत, मग चामड्याच्या आहेत, पोलादाच्या आहेत, त्या ढाली पाहायला मिळतील. स्वतःचं शरीराचं संरक्षण करण्याकरता असलेलं चिलखत, हे चिलखत सुद्धा एक आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. लहान शस्त्रांमध्ये कट्यार, जंबिया, पेशकवच, चिलानम अशा पद्धतीची एक निरनिराळी शस्त्र पाहायला मिळतील. हरणाच्या शिंगापासून बनवलेलं माडू नावाचं एक अतिशय उत्तम शस्त्र आहे. महाराजांचं आवडतं शस्त्र म्हणजे दांडपट्टा, ती सुद्धा शस्त्र पाहायला मिळतील आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाघनख आणि बिचवा, ते सुद्धा या ठिकाणी सर्वांना पाहता येईल. तर असा हा शस्त्रसंग्रह आणि याच्याबरोबर असलेला शिवकालीन पत्रसंग्रह म्हणजे महाराजांच्या काळातली पत्र ती या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि शिवाजी महाराजांच्या काळातली नाणी, असा हा ऐतिहासिक ठेवा, एक प्रकारचं हे फिरतं म्युझियमच आहे, संग्रहालय, ते जालनाच्या लोकांकरता आम्ही इथे ठेवलेलं, ते अवश्य येऊन बघावं.
आज शेवटचा दिवस.
आज शेवटचा दिवस आहे आणि अशा प्रकारची प्रदर्शनं अखंड महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक, गोवा, अगदी गुजरातपर्यंत सुद्धा ही प्रदर्शनं आम्ही भरवलेली आहेत आणि अशी जवळजवळ 600 पेक्षा जास्त प्रदर्शनं आम्ही इथे केलेली आहेत. लोकांचा भरभरून प्रतिसाद येतो. कालही जालनाकरांनी खूप गर्दी केली होती आणि तशीच आज गर्दी करावी आणि या ऐतिहासिक ठेवाचा लाभ घ्यावा. महाराजांच्या काळातले हे इतिहासाचे साक्षीदार आहेत, त्यांच्याशी हितगुज साधावं आणि तुम्ही या ठिकाणी यावं अशी विनंती. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच भव्य शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन दिनांक 14 आणि 15 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ छत्रपती संभाजी महाराज स्मारक परिसर, छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर, जालना. आयोजक ॲडव्होकेट अर्जुन राऊत कार्याध्यक्ष, सचिन उर्फ नन्नूभाई कांबळे अध्यक्ष.